तर रोहित पवार यांच्यावर पवार गटाकडून मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. रोहित पवार महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची निवड झालेली आहे, मोठी जबाबदारी दिली आहे. सोबतच सर्व फ्रंटल आणि सेलच्या प्रभारीपदी सुद्धा आमदार रोहित पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर देण्यात आली आहे. तर रोहित पवार यांच्यावर जबाबदारी दिल्यानंतर त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सुप्रिया सुळे यांनी शुभेच्छा दिल्यात. रोहित यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची संघटनात्मक बांधणी आणखी मजबूत होईल याची खात्री आहे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि पवार साहेबांच्या विचारांचा वस्तुपाठ डोळ्यासमोर ठेवून ते काम करतायत, असंही म्हटलंय. नूतन प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्याची शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराची ही वैचारिक चौकट अधिक भक्कम करण्यासाठी ते सदैव काम करत राहतील हा विश्वास आहे, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आणि शेवटी शुभेच्छा सुद्धा दिल्यात. या नवीन जबाबदारीबद्दल हार्दिक अभिनंदन तसंच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.